नमस्कार. तेवीस डिसेंबरची छत्तीस वर्षानंतर डोंगरकठोरा येथे एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेह मेळाव्याची विशेष बातमी. डोंगरकठोरा येथील अ ध चौधरी विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तब्बल छत्तीस वर्षानंतर एकत्र आले व या विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी त्या ठिकाणी स्नेह मेळावा आयोजित केला. या मेळाव्यामध्ये त्यांनी गुरुजनांचा सन्मान केला आणि विद्यालयात साऊंड सिस्टीम तसेच पंखे भेट दिले. डोंगरकठोरा, तालुका yawal येथे अ ध चौधरी विद्यालय व ज्युनियर कॉलेज आहे. या कॉलेजचे माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी छत्तीस वर्षानंतर एकत्र येत विद्यालयामध्ये एक स्नेह मेळाव्याचे आयोजन केले. विद्यालयात एकोणीसशे शहाऐंशी सत्त्याऐंशीच्या दहावीच्या बॅचचे हे विद्यार्थी होते, ज्यांनी हा मेळावा घेतला. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र कुमार झांबरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच नवाज तडवी, विद्यालयाचे माजी शिक्षक V A Patil, G D Sarode, Sharad Rane, विद्यमान मुख्याध्यापक नितीन झांबरे, प्रमोद नेमाडे, विश्वास झोपे हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात बॅचमधील निधन झालेल्या शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनींना श्रद्धांजली वाहून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हेमलता पाटील या उपशिक्षिका कल्याण यांनी केले, तर सूत्रसंचालन सुधीर चौधरी यांनी केले. तर शेवटी उपस्थितांचे आभार संजय पाटील यांनी मानले. या विद्यार्थ्यांच्या वतीने विद्यालयाला साऊंड सिस्टीम आणि बारा पंखे भेट देण्यात आले. तब्बल छत्तीस वर्षानंतर एकत्र आलेल्या या विद्यार्थ्यांनी शालेय जीवनांच्या आठवणींना उजाळा देत गमती जमती छडी बसे छमाछम विद्या येई घमाघम या म्हणीचे समर्थन केले. या मेळाव्यामध्ये संपूर्ण देशभरातून विविध क्षेत्रात सध्या वास्तव्यात असलेले विद्यार्थी हे एकत्र आले. साठ विद्यार्थी या ठिकाणी एकत्र येऊन त्यांनी आपला परिचय दिला आणि जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी टाटा मोटर्सचे सिनियर ऑपरेटर मधुकर पाटील, खोपोली येथील पोलीस निरीक्षक अशरफ तडवी, श्री समर्थ रघुनाथ बाबा या शाळेतील उपशिक्षक सुधीर चौधरी, कोठारी मेडिसॉलचे मॅनेजर संजय पाटील, समर्थ ग्रीनचे प्रीतमपूरचे प्रोडक्शन मॅनेजर राजेंद्र झांबरे, उद्योजक औरंगाबाद येथील पुष्पराज झांबरे, सुनील होले, संस्थाचालक कल्याण येथील विनय सरोदे, वन विभागाचे भटू आहिरे, मुक्ताईनगर जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक युवराज नेहते यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमामध्ये गावातील प्रगतिशील शेतकरी धर्मेंद्र पाटील, परेश भिरूड, किरण सरोदे, प्रवीण जावळे, सुपडू तडवी, प्रदीप पाटील यांची देखील उपस्थिती होती. स्नेहभोजनानंतर या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी मुंबई येथून पल्लवी भारंबे, गीतांजली महाजन, मीनाक्षी झांबरे यांनी देखील हजेरी लावली होती.
आता या ठिकाणी हा जो कार्यक्रम या शाळेमध्ये झालेला आहे, ही शाळा आज वटवृक्ष झालेली आहे. या शाळेमध्ये मध्ये मुख्यमंत्री आदर्श शाळा यामध्ये तालुक्यामध्ये या शाळेचा पहिला नंबर आले.
घेतलेली आहे. सर्वांनी एकदम सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे आधी. आणि मला दोन मुलं आहे, एक मुलगी आहे, एक मुलगा आहे. मुलीचं लग्न झालेलं आहे. मुलगा आय टीमध्ये आहे, मुलगी पण आय टीमध्ये आहे, जावई पण आय टीमध्ये आहे.
माझं वय सत्याऐंशी वर्ष मला चालू आहे. त्यामुळे मला फार आनंद होतो. या शाळेमध्ये अशाच प्रकारचे दोन तीन मागच्या वर्षी झाले असते. त्यामुळे सगळे विद्यार्थी भेटतात, अतिशय आनंद वाटतो. आणि माझ्या विद्यार्थी
हा पूर्ण व्हिडिओ करून चालू.
नाही ना, ती पण नाही आली ना. yawalला असते ती पण आली नाही. सुनंदा जावळे. ते तर नेहमी मला faijpur मध्ये दिसते. आपल्या गावातच मास्तर आहे. तिचा नंबर आहे का ग तुझ्याकडे? सुनंदा सुनंदाचा. अगं उचलत नाही ती. मी बऱ्याच वेळा फोन.
गोवा फिरायला जायचं आहे, त्यासाठी विश्वसनीय टूर अँड ट्रॅव्हल्स म्हणजे जिमराह tour and travels. Goa hotel booking, Goa tour packages, Goa water sports आणि डिनर क्रूजसह विविध ॲक्टिव्हिटीज जी आपण घरबसल्या बुक करू शकतो आणि तेथे जाऊन त्याचा आनंद घेऊ शकतो. कशा पद्धतीच्या ॲक्टिव्हिटीज आहे, ऐका जिमराह टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे व्यवस्थापक जावेद आलम यांच्याकडून.
हेलो दोस्तों, मेरा नाम है जावेद आलम। मेरे ऑफिस का नाम है जिमरा टूर एंड ट्रैवल। आप जब भी गोवा आए, आप यहाँ से पैकेज ले सकते हैं, वाटर स्पोर्ट्स का पैकेज ले सकते हैं और आप एडवेंचर वाटर स्पोर्ट्स है, दूध सागर वाटरफॉल है, डिनर क्रूज है और यहाँ से गोवा टूर पैकेज ले सकते हैं। होटल बुकिंग आप करा सकते हैं आप यहाँ से। तो हमारा कहाँ पर लोकेटेड है ये आपको स्क्रीन पर आ जाएगा पूरा, ये गोवा में कहाँ पर ये ऑफिस हमारा लोकेटेड है। Just five minute walking distance यहाँ से बीच है, just five minute walking distance. और ये कलंगुट का एरिया आता है।
और आपको कभी भी आने के लिए कुछ प्रॉब्लम्स होता है, कुछ ऐसा चीज़ है, स्क्रीन पर हमारा नंबर आएगा, आप हमारा नंबर से कॉल कीजिए, आपको करेक्ट हम लोकेशन देंगे, आप हमारे ऑफिस में आके विजिट कीजिए। गूगल पे भी आप हमको सर्च कर सकते हैं, गूगल पे भी हम मिल सकते हैं। इवन हमारा गोवा टूरिज्म में रजिस्टर्ड है, गोवा टूरिज्म के साइट पे जाके भी आप जिमरा टूर्स एंड ट्रैवल्स आप सर्च कर सकते हैं। इसलिए बहुत सारा फेक वीडियो चल रहा है, बहुत सारे फेक ऑफिस वाले बैठे हैं, सो प्लीज बी केयरफुल। आपको स्क्रीन पर हमारा पंचायत का जो यहाँ का ट्रेड लाइसेंस है वो मिल जाएगा, टूरिज्म सर्टिफिकेट जो टूरिज्म लाइसेंस है वो मिल जाएगा स्क्रीन पर। तो आप कभी भी कोई बुकिंग कर सकते हैं। प्लीज आप बुकिंग कर सकते हैं ऑनलाइन भी और विजिट करके भी। प्लीज आप आए और बुकिंग यहाँ से कर सकते हैं, आप आ जाइए करा लें। ये डिनर क्रूज का है, ये आपको पिकअप एंड ड्रॉप के साथ मिल जाएगा। इसमें डिनर रहेगा, इसमें थ्री फोक डांस रहता है, गोवन डांस, बॉलीवुड डांस और पुर्तगाली डांस रहता है और प्राइवेट डांस भी रहता है। ये ओनली फैमिली डिनर क्रूज है, फैमिली वालों के लिए हंड्रेड एंड टेन परसेंट guaranteed. ये स्कूबा डाइविंग वाटर स्पोर्ट्स का है, ये पूरा कम्बो का पैकेज है। आपको ग्रैंड आइलैंड है, यहाँ ग्रैंड आइलैंड मिलता है आपको बहुत ही रिजनेबल प्राइस में। आप कभी भी आके ऑफिस विजिट करके कर सकते हैं, फोन करके भी आप बुकिंग कर सकते हैं। तो प्लीज आप कभी भी आइए। ये साउथ गोवा नॉर्थ गोवा का पैकेज है। ये एसी लग्जरी बस जाती है हमारी टू बाय टू की, आपको कभी भी कराना बहुत रीजनेबल प्राइस में आपको मिलेगा, बहुत रीजनेबल प्राइस में। Thank you. Trade licence है, यहाँ का पंचायती लाइसेंस होता है ये ट्रेड लाइसेंस, ये आप स्क्रीन पर देख सकते हैं। ये गोवा टूरिज्म का लाइसेंस है, आप गोवा टूरिज्म के वेबसाइट पे भी देख सकते हैं, ये हमारा लाइसेंस है।